नमस्कार, मी प्रदीप वाडेकर, सादर करीत आहे MAVAL VARTA. Lonavala नगरपालिकेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसला उत्तम प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र सध्या दिसत आहे. लोणावळा नगरपालिकेची अत्यंत महत्त्वाची निवडणूक काही दिवसांवर येऊन ठेपली असून राष्ट्रवादी काँग्रेस प्रचार मोहिमेला जोरदार सुरुवात झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नगरसेवक पदाचे उमेदवार मुकेश परमार, नगरसेविका पदाच्या उमेदवार वसुंधरा दुर्गे प्रभाग क्रमांक 5, तसेच नगराध्यक्ष पदाचे उमेदवार राजेंद्र बबनराव सोनवणे यांनी नांगरगाव परिसरात नागरिकांची भेट घेत त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. आगामी निवडणुकीत मतदानासाठी आवाहन केलं. या दौऱ्याला स्थानिक नागरिकांकडून मिळालेला उत्स्फूर्त प्रतिसाद विशेष लक्षवेधी ठरला. प्रभाग क्रमांक 5 मधील नागरिकांनी दिलेला प्रचंड प्रतिसाद हा पक्षाच्या वाढत्या बळकटीचा सूचक मानला जात आहे. आमदार सुनील शेळके यांनी मागील काळात लोणावळा शहरात व परिसरात केलेल्या विकासकामांचा ठसा नागरिकांच्या मनात पक्का असून त्यांच्याच विश्वासावर उमेदवारांना निवडून देण्याचा निर्धार नागरिकांकडून व्यक्त होत आहे. लोणावळ्यातील वातावरण पाहता नागरिक आता प्रचार दौऱ्यांना उत्तम पाठिंबा देत आहे. गाठीभेटींना उपस्थित राहून उमेदवारांना प्रोत्साहन देत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांसाठी निर्माण झालेली ही सकारात्मक लाट पाहता येणारी निवडणूक पक्षासाठी भक्कम फरकाने जिंकण्याची शक्यता असल्याची चर्चा सध्या लोणावळ्यात होत आहे. सध्या तरी नागरिकांचा कौल राष्ट्रवादी काँग्रेसकडे झुकत असल्याचे चित्र सध्या दिसत आहे. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MAVAL VARTAच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तसंच फेसबुक पेज फॉलो करा. धन्यवाद.